कुस्तीच्या आखाड्यातून पोलीस वर्दीपर्यंतचा प्रवास हिरामण अंबादास बिडगर यांची तरुणांसाठी एक प्रेरणादायी कहाणी आहे. कुस्तीच्या मैदानी कसरतीतून पोलीस दलात भरती होऊन आपली वेगळी ओळख निर्माण करणारे हिरामण अंबादास बिडगर हे तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरले. 24 डिसेंबर 2007 रोजी मुंबई पोलीस दलात भरती होऊन त्यांनी सेवा सुरू केली. कुस्तीतील उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर त्यांना पोलीस भरतीमध्ये संधी मिळाली. 2015 साली त्यांची नाशिक शहरात बदली झाली असून सध्या ते देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. 2005 महाराष्ट्र कुस्ती चॅम्पियन म्हणून त्यांनी आपल्या नावाची नोंद केली. पोलीस दलाचे प्रतिनिधित्व करत विविध कुस्ती स्पर्धांमध्ये पदकही पटकावली. मैदानातलं शिस्तबद्ध आणि जिद्दी व्यक्तिमत्व त्यांनी खाकी वर्दीच्या जबाबदारीतही जपलंय. त्यांच्या निष्ठेची आणि कार्यक्षमतेची दखल घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं वेळोवेळी कौतुकही केलंय. 30 एप्रिल 2025 रोजी देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, पोलीस उपनिरीक्षक मिताली कोळी यांच्या हस्ते बिडगर यांच्या खांद्यावर 3 फीत लावून त्यांची हवालदार पदावर बढती जाहीर करण्यात आली. यावेळी देवळाली पोलीस ठाण्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.